I think ना एक ती फँटसी असते प्रत्येक अभिनेत्रीला वाटत असतं की कधीतरी कड्यावरती उभं राहून आपले असे केस आणि कपडे उडले पाहिजेत. एक तर त्यांना नाही म्हणण्याचा प्रश्न येत नाही. महेश सर त्यांनी विचारल्यानंतर होच म्हणायचं असतं. हेच मी आजवर करत आले. आणि त्यांच्याकडे जो फ्रीडम मिळतो ना काम करताना, ते असं येऊन असं सांगत नाही तू हे कर तू ते कर. त्याची एक पर्सनॅलिटी आहे, मुली त्याच्या प्रेमात पडतात किंवा एक असा आपल्याला बॉयफ्रेंड असला पाहिजे, त्याचं फिजिक म्हणा. जेवढे परदेशातले सिनेमे केलेत ह्याच्यात तर काही ह्या बाबतीमध्ये बोलण्याचंच कारण नव्हतं, कारण या सिनेमामधला कारभार सगळा राजेशाही होता.
खूप वेगळी दिसलीस ट्रेलरमध्ये, आतापर्यंत जशी दिसली नव्हती त्याच्यापेक्षा खूप वेगळी दिसलीस. तू हे सगळं कसं एन्जॉय केलं आणि मुळात आता सतत आपण बोलण्यात ट्रेलरमधून दिसतंय परदेशी जाऊन शूट केलंय वगैरे, तो अनुभव तुझ्यासाठी कसा होता?
I think खूप सुंदर अनुभव होता. याचं कारण म्हणजे मुळात तुमचा दिग्दर्शक कशा नजरेनी त्या सिनेमाकडे बघतोय. आणि मी कायम म्हणते की महेश सरांनी आतापर्यंत जेवढ्या वेगवेगळ्या भूमिकांमध्ये माझा विचार केलेला आहे किंवा पाहिलेला आहे, तेवढं कदाचित किंवा क्वचितच मी स्वतःबद्दल विचार केला असेन. त्यामुळे हा सिनेमा त्यांनी विचारला, एक तर त्यांना नाही म्हणण्याचा प्रश्न येत नाही. महेश सर त्यांनी विचारल्यानंतर होच म्हणायचं असतं. हेच मी आजवर करत आलेली आहे. आणि भूमिका वेगळी होती, त्यामुळे मी थोडीशी पहिल्यांदा गांगरली म्हणण्यापेक्षा कसे दिसू आपण, कारण मी तशा पद्धतीचा रोल त्याच्या आधी केला नव्हता. पण जेव्हा मी स्वतःला पाहिलं, म्हटलं हे काहीतरी फार मजेशीर आणि वेगळं करायला मिळेल. आणि I think ना एक ती फँटसी असते प्रत्येक अभिनेत्रीला वाटत असतं की कधीतरी कड्यावरती उभं राहून आपले असे केस आणि कपडे उडले पाहिजे, छान साडी उडली पाहिजे आणि त्याच्यानंतर एखादी रोमॅन्टिक फिल्म आपल्या नावावरती असावी. आणि ती एक राधा एक मीराच्या निमित्ताने मला करायला मिळाली.
पण महेश सरांचं आणि तुझं बॉन्डिंग खूप वेगळं. जसं मगाशी म्हणालीस की त्यांच्या लेन्सेसमधून तू कायमच वेगवेगळ्या भूमिकेत दिसतेस, त्यांच्याविषयी आदरातिथ्य भीती पण आहे सगळ्यांना, तर मृण्मयीसाठी महेश सर कसे आहेत?
मला भीती नाही वाटत. रादर जेव्हा ते चिडलेले असतात तेव्हा मला माहिती आहे, कारण ते ना असे ह्याच्यासारखे आहेत, फणसासारखे आहेत की ते असे बाहेरून कितीही काटेरी वाटले तरी सुद्धा आतून इतका गोड माणूस येतो. तर त्यामुळे आणि सर म्हणजे माझं काम सरांबरोबर खूपच सोपं असतं. सर जेव्हा रिहर्सलच्या वेळेला स्क्रिप्ट वाचून दाखवतात तेव्हा मी त्यांना ऑब्झर्व करते आणि त्यांनी ज्या पद्धतीने ती वाचली आहे तसंच्या तसं जाऊन मी काम करते. तेच मी नटसम्राटमध्ये केलं आहे, तेच मी द्यानीमनीमध्ये मी त्यांच्याबरोबर काम केलं आहे. चंद्रकांत दादांनी डिरेक्ट केला होता. आणि सेम विथ एक राधा एक मीरा, ते सांगायचं तसं काम करायचं आणि ते ओके झालेलं असतं. आणि त्यांच्याकडे जो फ्रीडम मिळतो ना काम करताना, ते असं येऊन असं सांगत नाही तू हे कर तू ते कर, हां चला रेडी आहात तुम्ही, तुम्हाला माहिती आहे ना काय करायचं आणि सुरू करा, असं ते म्हणतात. त्यामुळे त्यांच्याबरोबर काम करताना कायमच राजा माणूस आहे मराठी इंडस्ट्रीमधला, हिंदीमधला सुद्धा ते राजा माणूस म्हणूनच ओळखले जातात. आणि तो सगळा दिलदारपणा आणि ती सगळी विजन आणि का त्यांना राजा म्हणतात हे सगळं या पडद्यावरती लोकांना बघायला मिळणार.
फॉरेनमध्ये शूट करताना पर्सनल ऑब्झर्वेशन काय आहे?
ॲक्चुअली तिकडे इव्हन मनफकीरासुद्धा माझा सिनेमा मी लंडनमध्ये शूट केला होता आणि तो पहिला सिनेमा होता लंडनमध्ये जाऊन शूट आम्ही केला होता. म्हणजे ते त्याच्यानंतर लंडन सुरू झालं असं आम्ही म्हणतो. तर मला वाटतं टेक्निकली थोडंसं त्यांच्याबरोबर आपल्याला जास्त छोट्या-छोट्या गोष्टींपासून, म्हणजे आपल्याला माहिती असतं की आपल्याकडे एक इक्विपमेंट बरोबर ह्या चार गोष्टी आपसूक येणार आहेत, तर तिकडे त्यांना खूप जास्त डिटेल्डमध्ये प्रत्येक गोष्ट मागायला लागते. म्हणजे त्या ट्रॉलीच्या खाली ज्या घालायच्या चिप्स असतात त्यांच्यापासून त्यांना सगळं सांगायला लागतं. तर एवढाच फक्त एक प्रॉब्लेम असतो, पण अदरवाईज बाकी काही प्रॉब्लेम येत नाही जर का तुम्ही चांगल्या पद्धतीने त्याचं प्री प्रोडक्शन तुमचं तगडं असेल आणि सगळ्या गोष्टी जर का प्रॉपर कॉर्डिनेटेड असतील विथ your team आणि तिकडच्या लाईन प्रोड्युसरबरोबर. आणि बाकी छोट्या छोट्या गोष्टी त्या आपण इथेही भारतामध्ये सुद्धा शूट करताना करतोच, की काही ठिकाणी तुम्हाला व्हॅनिटी व्हॅन्स उभं करणं शक्य नसतं, तेव्हा तुम्हाला काय पब्लिक रेस्टरूम्स वापरायला लागतात. तर हे तर काय इकडे आणि तिकडे तसंच आहे. पण केवळ तिकडे शूट करतोय म्हणून बजेट कमी करून आत्तापर्यंत मी असा सिनेमा केलेला नाही आहे की जिथे आमची राहण्याची सोय चांगली नव्हती किंवा खाण्याची सोय चांगली नव्हती. सो जेवढे परदेशातले सिनेमे केलेत ह्याच्यात तर काही ह्या बाबतीमध्ये बोलण्याचंच कारण नव्हतं, कारण या सिनेमामधला कारभार सगळा राजेशाही होता. खूपच सुंदर आणि खूप म्हणजे चांगली गोष्ट पडद्यावरती तेवढी चांगली का दिसते, कारण त्याला त्याच्यासाठी तेवढा खर्च केलेला असतो, त्याच्यासाठी तेवढी मेहनत घेतलेली असते. तर हे सगळं या सिनेमामध्ये नक्की बघायला मिळेल आणि म्हणून हा श्रीमंत सिनेमा.
ईस्टर्न युरोपमध्ये काही खास गोष्टी आहेत ज्या शॉपिंगसाठी तू काही खरेदी केलेल्या होत्या,
राधा आणि मीरीची
आहा, मी सरांचं शेपूट होते, मेधाताई आणि सरांचं.
काय काय?
तर सर मला म्हणायचे, देशपांडे हे घ्या, हे काय आहे सर? मी शॉपिंगवाली नाही आहे, मी खूप कमी शॉपिंग करते आणि मी ब्रँडवाली पण नाही आहे. मला अजूनही जगातले 80% ब्रँड्स माहिती नाही आहेत आणि मला हे सांगताना काही लाजही वाटत नाही. पण त्यामुळे मी सरांच्या पाठीमागे होते, मेधाताईच्या पाठीमागे होते, ती ते सांगायचं ते काहीतरी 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 आम्ही घेतलं होतं. पण अदरवाईज वेळ नव्हता आम्हाला शॉपिंगला, आम्ही खूप काम करत होतो.
राधा आणि मीरीविषयी सगळेच बोलतायत, पण मला तुझ्याकडनं कृष्णाविषयी ऐकायला आवडेल या सिनेमातल्या.
काश्मीरनी खूप म्हणजे गश्मीर जसं आहे ना, त्याची एक पर्सनॅलिटी आहे. मुली त्याच्या प्रेमात पडतात किंवा एक असा आपल्याला बॉयफ्रेंड असला पाहिजे त्याचा फिजिक म्हणा किंवा ज्या पद्धतीने संयमित पद्धतीने तो एरवीसुद्धा वागतो, बोलतो, तर मला वाटतं की तो पर्सनली किती छान आहे किंवा तो एक माणूस म्हणून किती छान आहे हे पडद्यावरती सुद्धा तुम्हाला बघायला मिळणार आहे. गश्मीर फार गोड माणूस आहे. वेळोवेळी त्यांनी लोकांना आउट ऑफ the way जाऊन मदत केलेली आहे आणि असंच काहीसं कॅरेक्टर आमच्या या सिनेमातल्या कृष्णाचं सुद्धा आहे. तर गश्मीरला आणि गश्मीरचा मागचा सिनेमा किंवा माझा सुद्धा काय स्वरगंधर्व हा माझा मागच्या वर्षी रिलीज झालेला शेवटचा सिनेमा होता, ज्याच्यामध्ये जवळजवळ 60-70 वर्षांपर्यंतचं काम आम्ही केलं होतं, मी आणि सुनील दादा होतो. तसंच गश्मीरचा फुलवंती हा सिनेमा होता आणि आता मी एक राधा एक मीरामध्ये दिसतीये. गश्मीर पण पूर्णपणे वेगळ्या अवतारामध्ये आहे, तर ते बघताना मजा येणार आहे असं मला वाटतं.
Thank you.
Thank you, thank you so much.